आपले समोर जे उभे आहेत, मिंदे गँगचे असतील, गद्दार गँगचे असतील, खोके गँगचे असतील, बाप चोर पक्ष चोर गँगचे असतील, किंबहुना भाजप प्रणित खोके सरकारचे असतील, ह्या लोकांमुळे आपला फायदा झालेला आहे की नुकसान झालेलं आहे हा तुम्ही विचार करण्याची आज वेळ आलेली आहे. पण ज्या मिनिटाला भाजप प्रणित खोके सरकार बसलं 2022 साली, मला आठवतं मी पण त्या विधान भवनात समोरच बसलेलो. हे जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांना वाटलं की तो वेदांता फॉक्सकॉनवाले कॉन्ट्रॅक्टर आहेत, तरी सांगितलं तो वेदांतावाले येणार आहे, 4 लाख कोटी घेऊन येणार आहे. जे मणिपूर असेल, मणिपूर जर शांत झालं तर तिथे गेलंच पाहिजे, कारण हल्ली पापा युक्रेनमध्ये वॉर थांबवत आहेत पण मणिपूर शांत करू शकले नाहीयेत. जेव्हा जेव्हा आपल्या हक्काचा रोजगार, आपल्या हक्काची नोकरी, आपल्याकडे 100% जो आपला येणारा उद्योग होता, जेव्हा जेव्हा हे गुजरातला जातात, मी तर ठरवलेलं आहे मी भाजपशी लढणार म्हणजे लढणार, लढणार. तुम्ही माझ्या सोबत उभे राहणार की नाही? आपले समोर जे उभे आहेत, मिंदे गँगचे असतील, गद्दार गँगचे असतील, खोके गँगचे असतील, बाप चोर पक्ष चोर गँगचे असतील, किंबहुना भाजप प्रणित खोके सरकारचे असतील, ह्या लोकांमुळे आपला फायदा झालेला आहे की नुकसान झालेलं आहे हा तुम्ही विचार करण्याची आज वेळ आलेली आहे. 10 वर्षामध्ये पारद जर मोजायचा असेल, आढावा जर घ्यायचा असेल तर सुरू करूया आपण याचा. पहिल्यापासून जर सुरुवात करायची असेल तर आपल्याच मुंबईमध्ये BKC मध्ये, म्हणजे आम्ही जिथे राहतो त्याच्याच बाजूला एक मोठा भूखंड होता. UPAच्या काळात डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी त्याच भूखंडावर इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर हे प्रस्तावित केलं होतं. आणि मग जेव्हा 2014ला सरकार केंद्रातलं बदललं, भाजपाचं सरकार आपल्या डोक्यावर बसवलं गेलं, तेव्हा तेच इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर उचलून पाठवलं कुठे त्यांनी? गुजरातला गिफ्ट सिटी म्हणून पाठवलं. बरं, पाठवलं तर पाठवलं, तोच भूखंड तिथे दुसरं काहीतरी करण्यापेक्षा किंवा तिथे पण इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर करण्यापेक्षा तो भूखंड उचलला आणि बुलेट ट्रेनच्या घशात फुकटात टाकला. तुम्ही मला सांगा, आज बुलेट ट्रेन मधून इथे किती लोक आहेत जे गुजरातला रोज जाणार आहेत कामधंद्यासाठी, नोकरीसाठी? कोण जाणार आहे इथून? नाही जाणार आहे. पण ते बुलेट ट्रेन अशी बनवत आहेत, का नाही त्यांनी मुंबई ते नागपूर बनवली, का नाही मुंबई ते पुणे बनवलं, का नाही मुंबई ते दिल्ली बनवलं? पण आज प्रश्न जो पडत आहे, गेल्या 10 वर्षात असेल, गेल्या 5 वर्षात असेल, गेल्या 2-2.5 वर्षामध्ये असेल, जे मी सांगितलं की राजकारण घाण करत राहायचं, राजकारण गलिच्छ करत राहायचं, आरोप प्रत्यारोप करत राहायचे, आपलं लक्ष जे आहे ते भरकट व्हायचं, आणि हे सगळं करून भाजपची जेव्हा पोळी भाजत राहते तेव्हा देशामध्ये एकमेव राज्य असं ज्याचा फायदा होतो ते म्हणजे गुजरात. आणि खरं तर तिथे जाऊन ग्राउंड सिच्युएशन आपण पण बघितली पाहिजे, खरोखर गुजरातचा फायदा होतोय का? आज आपण पाहतोय या महाराष्ट्रामध्ये जे काही उद्योगधंदे आपण महाविकास आघाडी म्हणून आणले होते, आणि होय मी नेहमी तुलना करतो, ह्याच 5 वर्षाची 10 वर्षाची तुलना करायची गरज पण नाहीये, पण ह्या 5 वर्षामध्ये 2.5 वर्ष आपली महाविकास आघाडीची आणि 2.5 वर्ष ह्या मिंदे सरकारची, भाजप प्रणित खोके सरकारची तुलना करूया आपण. तुलना जर करायची असेल, इथे अनेक तरुण आले, तरुण तरुणी आले, जे 20तले असतील, 30तले असतील, शिकलेले आहेत, तरुण आहेत, रोजगाराच्या संधी शोधत आहेत, कदाचित आपल्या मुंबईतून असतील, इतर काही जिल्ह्यातून असतील, देशभरातून कुठच्याही दुसऱ्या राज्यातून असतील, जे स्वप्न घेऊन आपल्या मुंबईत येतात की मला कधी ना कधीतरी रोजगार मिळेल, कुठचा तरी जॉब मिळेल, कुठची तरी नोकरी मिळेल.
पण आपलं सरकार असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना मॅग्नेटिक महाराष्ट्राच्या मार्फत आपण अनेक रोजगार इथे उपलब्ध करून देण्याचं काम केलं, कारण आपल्या राज्यामध्ये आपण 6.5 लाख कोटीची गुंतवणूक ह्या महाराष्ट्रात आणली, ती कोविड काळी आणली, ती आपल्या महाविकास आघाडी सरकारने आणली. उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीवर विश्वास ठेवून ते उद्योजकांनी महाराष्ट्रात आले, ते इन्व्हेस्टमेंट आणली, गुंतवणूक आणली. पण ज्या मिनिटाला भाजप प्रणित खोके सरकार बसलं 2022 साली, मला आठवतं मी पण त्या विधान भवनात समोरच बसलेलो. हे जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांना वाटलं की तो वेदांता फॉक्सकॉनवाले कॉन्ट्रॅक्टर आहेत, तरी सांगितलं तो वेदांतावाले येणार आहे, 4 लाख कोटी घेऊन येणार आहे. मला काही कळलंच नाही. म्हणजे एक तर वेदांता फॉक्सकॉन आपण प्रयत्न करतो की चला तुम्ही पण आणा, काही हरकत नाही, पूर्ण श्रेय घ्या, तुम्ही घ्यायचं तेवढं श्रेय घ्या, पण आकडे तरी नीट सांगा. वेदांता फॉक्सकॉन काय बनवणार, सेमी कंडक्टरची बनवणार होतं, मग पुढे किती लाख कोटीची गुंतवणूक येणार होती, 1.75 लाख कोटीची गुंतवणूक येणार होती. वेदांता फॉक्सकॉन सोबत अनेक वेगळे वेगळे छोटे मोठे 160 क्लस्टर इंडस्ट्रीज येणार होत्या, तळेगावमध्ये आपण आणणार होतो. आणि हेच सगळं करत असताना 1 लाख तरुण तरुणींना आपल्या महाराष्ट्रामध्ये रोजगार मिळाला असता, भूमिपुत्रांना तिथे रोजगार मिळाला असता. पण सरकार बदललं आणि मग हे सरकार बदलल्यानंतर जसं आपल्याशी धोका झाला, आपल्याशी गद्दारी झाली, तसं महाराष्ट्राबरोबर गद्दारी व्हायला लागली. आणि ह्या सरकारनी तो वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प जो आहे तो पाठवला कुठे हो? गुजरातला पाठवला. बल्क ड्रग पार्क आपण रोह्यामध्ये आणणार होतो, तसंच हे बल्क ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, या दोन्ही पार्कमध्ये छोट्या मोठ्या इंडस्ट्रीज वेगळ्या वेगळ्या आपल्या इथे आल्या असत्या. इथे देखील 30 ते 40 हजार नोकरी आपण सहज उपलब्ध करून देऊ शकलो असतो. रोह्यामध्ये बल्क ड्रग पार्क, छत्रपती संभाजीनगरच्या जवळ आपण मेडिकल डिव्हाइस पार्क, नागपूर जवळ आपण मिहानमध्ये एअरबस टाटा मागितलं होतं, solar energy equipment park, renewable energy equipment park, textile park, हे सगळं उचललं आणि पाठवलं त्यांनी गुजरातला. गुजरातशी माझं काही वैर नाहीये, गुजरातशी माझं काही भांडण नाहीये, वैयक्तिक वाद मुळीच नाहीये. माझी हीच भूमिका नेहमी राहिलेली आहे की जे गुजरातला मिळालं पाहिजे ते मिळालंच पाहिजे, जे आसामचं असेल तिथे गेलं पाहिजे, जे केरळचं असेल तिथे गेलं पाहिजे, जे मणिपूर असेल, मणिपूर जर शांत झालं तर तिथे गेलंच पाहिजे. कारण हल्ली पापा युक्रेनमध्ये वॉर थांबवत आहेत पण मणिपूर शांत करू शकले नाहीयेत. आज परिस्थिती ही आहे की आज मी जेव्हा झारखंडला मागच्या 2-3 महिन्यापूर्वी गेलेलो, मला वाटतं प्रोफेशनल काँग्रेसचाच कार्यक्रम होता, तिथे पण मला प्रश्न विचारला गेला की आदित्यजी सब कुछ गुजरात ही क्यों जाता है, हमारे झारखंड में क्यों नहीं आता? तसंच आपल्या महाराष्ट्रात परिस्थिती आहे. आज मी तुम्हाला विचारत आहे, जेव्हा जेव्हा आपल्या हक्काचा रोजगार, आपल्या हक्काची नोकरी, आपल्याकडे 100% जो आपला येणारा उद्योग होता, जेव्हा जेव्हा हे गुजरातला जातात, मी तर ठरवलेलं आहे मी भाजपशी लढणार म्हणजे लढणार, लढणार. तुम्ही माझ्या सोबत उभे राहणार की नाही?
हा तरुणांना मी प्रश्न विचारत आहे, कारण ही निवडणूक फार महत्वाची आहे. बघा, प्रत्येक राजकीय पक्ष आणि खास करून भाजप आपल्याला जे त्याच्यात रांगत ठेवलेलं आहे, आपल्याला ज्याच्यात भांडत ठेवलेलं आहे, आपल्याला ज्याच्यात व्यस्त ठेवलेलं आहे, ते एवढ्यासाठीच आहे की 50 वर्षापूर्वी कोण काही बोललं, 100 वर्षापूर्वी कोण काय बोललं आणि हे प्रधानमंत्री बरोबर होते की ते प्रधानमंत्री बरोबर काय होते, 1000 वर्षापूर्वी काय प्रथा होती आणि आता काय प्रथा आहे. ओ, जे झालं ते झालं, ते भूतकाळात होतं. आज तरुणांनी विचार केला पाहिजे, तरुणींनी विचार केला पाहिजे की तुमच्या भविष्यासाठी कोण लढत आहे आणि तुमच्या भविष्यासाठी ही महाविकास आघाडी लढत आहे, हे लक्षात ठेवून तुम्ही मतदान करणं गरजेचं आहे.